मला दिसला ना.
ये ना सजना हगना मुत.
निशाना.
Shut up.
मला दिसला ना.
हॅलो, हाय, नमस्कार. Anita Ramdas comedy YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत.
Anita Ramdas?
Comedy comedy. हा माझा नवरा पडलेला आहे डोक्यावर. 4-5 वेळा त्याचा ऍक्सिडेंट झालेला आहे. ते लय आपटून आपटून झालेला आहे बाद.
निशाना.
निशाणा त्यांचं कुणावर निशाणा आहे काय माहिती, कधीपासून चालू आहे. हे बघा, तोंड बंद ठेव तुमचं.
हिला दिसलो.
मला नाही दिसला, मला सगळे दिसतात पुरून. तर हे बघा, मी आता हे परवा दिवशी गेलेले, आज सकाळी आले तर खाल्लं पेललं झोपलं ना आता उठले.
आले तर.
तर आता वाजले तर किती?
5.
6:30. 5 नाही वाजले, 6:30 वाजले तर. आणि तोंड बंद ठेवा की.
निशाणा.
आणि मी व्हिडिओ मला बनवायची, रील बनवायची, व्हिडिओ बनवायचं होतं, तर ह्या माणसाने खाल्लं पेलं झोपून घेतलं आणि पोरांच्या हातात मोबाईल दिले. पोरांनो बारी बारची नाही खेळा. मी बी झोपलं, थोडा आराम करा म्हणलं, सकाळी डबे करायसाठी लवकर उठावं लागतं. तर मोबाईलनी नाही पोराला नाही, पोरांनी मोबाईलला चार्जिंग किती ठेवली? एका मोबाईलला ठेवली 20% आणि एका मोबाईलला ठेवली 30%. आणि त्याला कारणीभूत कोण माहिती आहे? हे. आणि मग उठायचं झोपीतून, म्हणायचं असं रपकवायचं, असं रपकवायचं पोरांना. हा चार्ज हाणायची काय गरज आहे?
असे रपकायचं. पुढे बघ. पुढे बघ.
आणि चार्जिंग नाही मोबाईलला म्हणायचं आणि खेळतेच म्हणायचं आणि आपणच चूक सवय लावायची आणि आपणच म्हणायचं असं आणि तसं. परिणाम झालेला आहे का डोक्यावर? डोक्याला ताप देता नुसतं. आता चहा मांडलाय तिकडे, चहा प्यायचा, चहा प्यायचा.
आताच मी चहा बनवलाय, भांडी बिंडी घासून घेतलेले आहेत, आता घर पुसून घेणार आहे. अजून काय राहिले का तुझं काम?
काय खोटं बोलतात जरा, बात कमी मारा जा. मोबाईल आहे 9% चार्जिंग. हा जा, चहा उकळायला ठेवलाय, त्याच्यात अद्रक कुटून ठेवलंय, त्याच्यात अद्रक टाका आणि चहा आणून द्या मला.
हे बघा, म्हणजे याचा अर्थ चहा मी बनवला, भांडे घासले, लाद्या पुसल्यात, आता काय राहिले? संध्याकाळी आता स्वयंपाक करायचा आहे मला.
मग ते एकदा निशाणा गाणं म्हणून द्या ना.
निशाणा
बारीक आवाजात तुम्हाला एवढ्या मोठ्याने म्हणलं.
हिला दिसला ना.
ये ना सजना.
तुझना हगना मुतना निशाणा हिजा हगला ना.
शे काही बी येड्या डोक्याचा माणूस आहे, येड्या डोक्याचं, डोक्यावर पडलेला आहे. मी तर म्हणते ना, 4-5 वेळा लग्न झाल्यापासून पडलेलं आहे. आजवर तर काहीच माहित नाही, विषयच नाही, पण लग्न झाल्यापासून 4-5 वेळा पडलेला आहे या.
निशाणा.
एकच एकच डायलॉग आहे त्यांचा, निशाणा. काय कुठून आलेत काय माहिती शिकून.
हिला दिसला ना.
मला दिसला, मला दिसला, मला दिसला, हा निशाणा दिसला मला. ते पोरांचा तमाशा चालू आहे तिकडे. एक दोघं जण तिकडे गॅलरीत बसले तर चहा आतला तिकडे जाऊन चहा आणा देऊ.
आणूच शकत नाही.
आणा ना चहा, आणा ना प्यायला, मला चहा प्यायचा आहे ना.
आता तर जाऊ शकत नाही.
मीच करायचं का मग सगळे काम?
निशाणा.
लय अवघड आहे या माणसाचं. सोडा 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 सोडा.
अग जाना हगना मुतना निशाना.
शे बाबा, मोबाईल झाला माझा स्विच ऑफ. चला आता बाय. व्हिडिओ आवडल्यास आमचा अँटिक नवऱ्या बायको
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.
सबस्क्रायबर नाही आहे, सबस्क्रायबर नाही आहे, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईबर करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. हां, अँटिक तोंड बघायला भेटत नंतर मग.
हा निशाणा.
बाय.
आता छान.